नमस्कार, मराठी मास्टरमध्ये आपलं स्वागत आहे. बॉलिवूड चित्रपट हे उत्तम कथांसाठी ओळखले जातात. असे अनेक चित्रपट आहेत ज्यामधील इंटिमेट आणि किसिंग सीन प्रेक्षक कधीच विसरू शकत नाही. आजच्या काळात बॉलिवूड चित्रपट हे उत्तम कथांसाठी ओळखले जातात. असे अनेक चित्रपट आहेत ज्यामधील इंटिमेट आणि किसिंग सीन प्रेक्षक कधीच विसरू शकत नाहीत. आजच्या काळात किसिंग आणि बोल्ड सीन चित्रपटामध्ये एक सामान्य गोष्ट झाली असली तरी 80-90च्या दशकात असे सीन करणे ही फार मोठी गोष्ट समजली जात होती. पूर्वी जेव्हा जेव्हा बोल्ड सीन शूट केले जायचे तेव्हा तेव्हा ते वादात अडकत असे. अभिनेत्री माधुरी दीक्षित ही अशाच एका किसिंग सीनमुळे वादाला सामोरे जावे लागले होते. या चित्रपटात तिने ज्येष्ठ अभिनेते विनोद खन्ना यांचे चुंबन घेतले होते. यावरून बराच गदारोळ निर्माण झाला होता. नेमका हा किसिंगचा किस्सा आहे तरी काय, याबद्दल आज आपण जाणून घेणार आहे. 1988 साली प्रदर्शित झालेल्या दयावान सिनेमात अभिनेते विनोद खन्ना आणि माधुरी दीक्षित यांनी मुख्य भूमिका साकारली होती. सिनेमात विनोद खन्ना आणि माधुरी दीक्षित यांचा एक किसिंग सीन होता. सीन शूट करत असताना विनोद खन्ना यांचा स्वतःवरचा ताबा सुटला. तेव्हा माधुरी फक्त आणि फक्त 20 वर्षाची होती. शूटिंग दरम्यान विनोद खन्ना यांनी केलेल्या त्या कृत्यामुळे माधुरीला आजही पश्चाताप होतो. शूटिंग दरम्यान माधुरीला प्रचंड संकोचल्यासारखं वाटलं होतं. विनोद खन्ना माधुरीपेक्षा तब्बल 20 वर्ष मोठे होते, म्हणून अनेकदा विचार करून विनोद खन्ना यांच्यासोबत इंटिमेट सीन करण्यासाठी माधुरी तयार झाली. एवढंच नाही तर दिग्दर्शकाकडे किसिंग सीन कट करण्याची मागणी देखील माधुरीने केली होती. पण माधुरी इंडस्ट्रीत नवीन असल्यामुळे दिग्दर्शकाने तिची एकही गोष्ट ऐकली नाही. जेव्हा सिनेमा मोठ्या पडद्यावर प्रदर्शित झाला तेव्हा विनोद खन्ना आणि माधुरी दीक्षित यांच्या सीनमुळे अनेक चर्चा रंगल्या होत्या. विनोद खन्ना यांच्यासोबत चित्रित केलेल्या किसिंग सीन मोठ्या पडद्यावर प्रदर्शित होऊ नये म्हणून माधुरी यांनी अनेक प्रयत्न केले. जेव्हा विनोद खन्ना यांना स्वतःच्या चुकीची जाणीव झाली तेव्हा त्यांनी माधुरीची माफी देखील मागितली होती. दयावान सिनेमात विनोद खन्ना यांच्यासोबत दिलेल्या किसिंग सीन माधुरीला आजही पश्चाताप होतो. काही वर्षापूर्वी माधुरीने एक मुलाखत दिली होती. या मुलाखतीत तिला या चित्रपटातील किसिंग सीन बद्दल विचारण्यात आले होते. यावर ती म्हणाली, जेव्हा मी याकडे मागे वळून पाहते तेव्हा मला असं वाटतं की मी त्याला नाही म्हणायला हवे होते. त्यावेळी मला हे करायचं नाही असं मी सांगायला हवं होतं, पण तेव्हा कदाचित मला हे सांगायला भीती वाटली असावी. त्यावेळी मला वाटले की मी एक अभिनेत्री आहे आणि दिग्दर्शकाने लिहिलेल्या गोष्टी नाकारणे हे या चित्रपटासाठी चुकीचे ठरेल. एक काळ असा होता जेव्हा सर्वत्र माधुरी नावाची चर्चा होती. लग्नानंतर माधुरी दीक्षितने सिनेसृष्टीतून ब्रेक घेतला. या ब्रेक नंतर परत तिने आजा नचले, डेढ़ इश्किया, गुलाबी गँग, बकेट लिस्ट, टोटल धमाका, आणि कलंक यासारख्या चित्रपटामध्ये काम केले आहे. नुकतंच माधुरीने नेटफ्लिक्सच्या the fame game या वेब सिरीज मधून OTT वर देखील पदार्पण केले आहे. इव्हन ती सोशल मीडियावर देखील तितकीच ऍक्टिव्ह असते. आजही तिचा चाहता वर्ग तितकाच आहे. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. अशाच नवनवीन माहितीपर व्हिडिओसाठी Marathi Master चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.